Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, स्टार न्यूज आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एसआरपी कॅम्प या ठिकाणी आलेलं असून या शाळेचं कायापालट झालेलं आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं मी कॅमेरामॅनला विनंती करतो, या ठिकाणी बघा, बघू शकतो या ठिकाणी अतिशय सुंदर रीतीनं नियोजनबद्ध शालेय देखावा, विद्यार्थ्यांना जेणेकरून फायदा होईल अशा प्रकारचे राष्ट्रगीत असतील, भारताचे संविधान असेल, प्रतिज्ञा असेल, राज्यगीत असेल, वंदे मातरम असेल आणि सर्व प्रकारच्या नकाशा देखील या ठिकाणी लावलेलं दिसून आलेलं आहे. त्याच्या माध्यमातून निधी गोळा करून तुम्ही हे सगळं व्यवस्था केला.
नमस्कार, मी पुंडलिक लक्ष्मण कलगामकर, प्रभारी मुख्याध्यापक म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एसआरपी कॅम्प या ठिकाणी मार्च 16पासून 16 मार्च 2024पासून काम पाहतोय. आपल्याला माहीत आहे की सोलापूर शहरामध्ये हद्दवाढीच्या ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या सर्वच शाळांची स्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. त्याच्यामध्ये एसआरपी कॅम्प ही शाळा देखील त्याच परिस्थितीमध्ये होती. पटाची वणवण होती आणि भौतिक सुविधांच्या बाबतीतही बऱ्याच गोष्टी अपुऱ्या होत्या. आज आमचे सर्व सहकारी शिक्षक आणि मी, आम्ही सगळ्यांनी मिळून एक चांगल्या पद्धतीने लोकउठाव करून स्वतः शिक्षकांनी पदरनं 25-25 हजार रुपये या ठिकाणी श्री बाळासाहेब खटाळ असतील, श्री श्रीशैल समदुर्ले सर असतील, या सर्व शिक्षकांनी 25,000 रुपये रोख रक्कम माझ्याकडं जमा केली आणि मी स्वतःशी मुख्याध्यापक म्हणून मी जवळजवळ 2 ते 3 लाख रुपये याच्यामध्ये घातले. आणि आमचं सगळ्यांचं एकच ध्येय होतं की शाळा चांगल्या पद्धतीनं उभी करायची आणि त्यासाठी रंगरंगोटी आणि इतर भौतिक सुविधा, त्याच्यामध्ये शौचालय, विद्यार्थ्यांसाठी बाल, आपण पाहताय बाल रंगमंच, पिण्याच्या पाण्याची सोय, या सर्व भौतिक सुविधा अपडेट करण्यासाठी आम्ही प्रयत्न सुरू केला. याच्यामध्ये एसआरपी कॅम्पचे समादेशक माननीय श्री विजयकुमार चव्हाण साहेब हे होते. आता त्यांची नुकती बदली झाली. त्यांचं आम्हाला खूप मोठं सहकार्य लाभलं. त्यांच्या माध्यमातून एसआरपीचे जवान असतील किंवा अधिकारी वर्ग असतील, या लोकांच्या सहकार्यानं पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून आम्हाला वर्गाच्या आतील भाग जो आहे तो सगळा रंगरंगोटी करून मिळाला. त्याचबरोबर काही मोडकळीस आलेले दरवाजे बदलण्यासाठी आणि फरशी बदलण्यासाठी सहकार्य झालं. अशाच पद्धतीनं लोकांच्या माध्यमातून अनेक दानशूर, समाजातील दानशूर व्यक्तींचा सहभाग घेऊन आम्ही शौचालय असेल, त्यानंतर परसबाग असेल, त्यानंतर जवळजवळ 101 वृक्ष आम्ही या जूनमध्ये लावलेले आहेत आणि ते सगळे जिवंत आहेत. त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी 1 जूनला जन्मोत्सव गुरुजनांचा म्हणून एक कार्यक्रम घेतला. त्याच्यामध्ये 15 गुरुजनांचे आम्ही वाढदिवस सामुदायिकरित्या साजरे केले आणि त्या सगळ्यांकडून आम्ही प्रत्येकी 5-5 झाडं घेतली आणि ती झाडं आज या ठिकाणी परसबागेमध्ये लावलेली आहेत. चांगल्या पद्धतीचे जवळजवळ 25 प्रकारचे फळभाज्या आणि पालेभाज्या या ठिकाणी येत आहेत आणि ते आम्ही आमच्या शालेय पोषण आहारामध्ये मुलामध्ये वापरतो. नियमित सकाळी 6 ते 8 आणि संध्याकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत आमच्या खेळाचाही सराव होतो. ॲबॅकस क्लासेस शाळेमध्ये चालतात. चित्रकलेचे तासही विद्यार्थ्यांना घेतले जातात. वेगवेगळ्या स्पर्धा असतील, त्यामध्ये कथाकथन, वक्तृत्व, निबंध या स्पर्धा, बालनाट्य या स्पर्धा घेतल्या जातात. परवा सायन्स सेंटर सोलापूर या ठिकाणी आमच्या मुलांनी पथनाट्य सादर केलं. उत्कृष्ट पथनाट्य सादर केल्याबद्दल सायन्स सेंटरकडून त्यांना 10,000 रुपयाचं बक्षीस मिळालं. मुलांना वैयक्तिक त्यांच्या त्यांच्या अकाउंटवर ते पाठवण्यात आले. अशा पद्धतीनं सगळं हे चालू असताना आज तुम्ही या ठिकाणी आलात आणि आनंदाची बातमी अशी आहे की सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित केलेले शालेय क्रीडा स्पर्धा, ज्या महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या माध्यमातून घेतल्या जातात, त्याच्यामध्ये 14 वर्षाखालील मुलींच्या गटामध्ये आणि मुलांच्या गटामध्ये आमचे संघ सहभागी झाले होते. त्यामध्ये मुलींच्या गटानं पहिल्याच वर्षी सर्व दिग्गज अशा माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळांना हरवत विजेतेपद मिळवून विभागीय खो खो स्पर्धेसाठी आमचा संघ पात्र झालेला आहे. अर्थात हे सगळं श्रम जे आहे हे माझ्या विद्यार्थ्यांचं, माझ्या सहकारी शिक्षकांचं आहे, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचं आहे.
ठीक आहे सर, या तुम्ही सांगितलं, मी जेवढे प्रश्न विचारणार होते त्या सर्व प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिलेलेच आहेत ऑलरेडी. पण शासनाकडं तुम्ही अनुदानासाठी किंवा इतर लोकवर्गणीसाठी लोकप्रतिनिधीकडून यांच्याकडून तुम्ही पाठपुरावा करून शासनाकडून निधी घेण्यासाठी निधी वगैरे मिळाले का?
नाही, कारण कसं आहे, आपल्याला माहितीसाठी सांगतो, ही शाळा हद्दवाढ भागात असल्यामुळे महानगरपालिकेची आहे की ZPची आहे हा प्रश्न खूप मोठा तारांकित आहे आणि त्याच्यातून पुन्हा हा हे SRP कॅम्पचे परिसर आहे. त्यामुळे SRP कॅम्पच्या ताब्यातली शाळा आहे की जिल्हा परिषदेच्या ताब्यातली, हाही त्याच्या पुढचा तारांकित प्रश्न आहे. त्यामुळे भौतिक सुविधांच्या बाबतीत शासनाच्या माध्यमातून म्हटलं तर SRP कॅम्पने PWDच्या माध्यमातून जे रंगरंगोटी आणि फरशीचं काम केलेलं आहे हे आम्हाला मिळाले, परंतु जिल्हा परिषदेकडून मला याबाबतीत कुठल्याही प्रकारचा निधी मिळालेला नाही.
ठीक आहे, ठीक. काही विद्यार्थी देखील आहेत, काही शिक्षक देखील आहेत. सर इकडे एक मिनिट. सर, ह्या अगोदर शहरस्तरीय स्पर्धेमध्ये तुमच्या शाळेचा संघ सहभाग झाला होता किंवा विजय वगैरे मिळवले होते का?
या अगोदर बऱ्याच ज्या क्रीडा स्पर्धा होत्या त्याच्यामध्ये भाग आम्ही घेतला होता, पण यश मिळालं नव्हतं आम्हाला.
यश मिळालं नाही मिळालं? बरं, ठीक आहे.
तर भाग वगैरे घेत होतो आम्ही क्रीडा स्पर्धा तालुकास्तरीय, केंद्रस्तरीय ज्या वेळेला होत्या त्यावेळेला.
बरं बरं. आता कलखांबकर सर येऊन केवळ 4-5 महिने झालेले आहेत.
हं,
4-5 महिन्यामध्ये येऊन शहरस्तरीय माध्यमिक शाळेला टक्कर देऊन त्या खेळाडू त्या माध्यमिक शाळांना हरवणं हे not a joke.
हं,
यांच्या याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
तर म्हणजे कसं आहे की कलकमकर सरांना मूळ खेळाची महत्त्वाची पहिली आवड आहे आणि ते मुलासाठी खूप वेळ देतात. सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 6-8 वाजेपर्यंत मुलांचं शाळाच्या वेळेच्या व्यतिरिक्त खेळ घेतात आणि मुलांचंही खूप सहकार्य आहे आणि त्यामुळं हे होत आहे.
बघू शकतो या ठिकाणी काही मुले देखील आहेत. बाळांनो, या पुढं पुढे या. काय अगोदर कसं होतं शाळा, आता शाळेची रूपरेषा बदललेली आहे, कसं वाटतं तुम्हाला?
पहिला पण शाळा एक छान होती, आता पण कलकामकर सर आल्यापासून खूप छान झाली. आता मला चांगलं वाटतं. कलकामकर सर मला खूप आवडते, तर ते आम्हाला काय खेळ शिकवते, अभ्यासाचं शिकवते. आमच्यासाठी प्रयोगशाळा आहे, सगळं आहे आमच्यासाठी.